अरे तुम्हाला काय चांगलं वाटत नाही अरे मी बोलतोय मी मुख्यमंत्री होणार आहे तुम्हाला कोणाला चांगलं वाटत नाही कळत नाही तुम्हाला हे दोस्त का दुश्मन आहे समीर वानखेडे यांनी यांच्याकडून हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे नवाब मलिक यांच्यावरती जो अॅट्रॉसिटी गुन्हा आहे त्याची <laughs> वेगळ्या <laughs> तपास <laughs> यंत्रणा <laughs> तपास झाला पाहिजे असं त्यांनी मागितलं ते खुल्या फिरत असून त्यांच्यावर आक्षेपित कारवाई करण्यास मिळते

शरद पवारांच्या सर्व धर्मनिरपेक्ष पक्षांना एकत्र करून महाराष्ट्र चालवायचा शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार तळागाळपर्यंत घेऊन जायचे आणि काही मूलभूत बदल करायचे शिक्षण क्षेत्रामध्ये त्याच्यासाठी अविरत प्रयत्न करावे लहानपोरांच्या डोक्यातच टाकले गेले की मुसलमानांचे वैरे कसे होते शिवाजी महाराज ते करून करावे लागणार आहे इतिहासाच्या माध्यमातून सरकारला कराव्या लागतील बटेंगे एक वेगळा प्रश्न मराठा आंदोलन एक वेगळा प्रश्न आहे तो शरद पवार साहेब व्यवस्थित राहतील त्याच्यामध्ये माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी कधी पार पडू नये बटेंगे कटेंगे सगळे बाहेर म्हणतायत हा देश एक रखले तुम्ही मानसिकता तुम्ही एकोणीसशे पन्नास एकोणीसशे सत्तेचाळीस पासून बीजेपी आख लावण्याची कामं करते इथलं संविधान जाळण्याचा प्रयत्न केला इथला ध्वज जाळला स्वतःच्या कार्यालयावरती वीस एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे त्रेपन्न एकही माणसाचं डेरी होत नव्हतं तिथे ध्वज लावण्याचा त्या बिल्डिंग वरती ध्वज नव्हता नंतर काय साधारण ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या निमुखे जाऊन झेंडा रोखलासभा निवडणुकीच्या प्रचारातील वादग्रस्त निवडणूक आयोगाच्या रडारवर आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्तांनी अहवाल मागवला आणि सामाजिक धार्मिक काही होणार नाही ते अहवाल मागवतील ड्रॉव्हर मध्ये ठेवून देतील ड्रॉव्हर मध्ये त्या पेपरला मस्त थंडी थंडी आहे ना तेंगी तेंगी जास्ती उमेदवार त्यांचे निवडून सत्य आमचं सत्य ते आल्याशिवाय मुख्यमंत्री बसणारच नाही खुर्चीवरच बसणार नाही त्यांची भेट घेऊन मगच ते खुर्चीवर बसतात निकाल तर तुम्ही सीएम चे दर वाढले दर वाढले दोन रुपयाने माहिती आहे त्यामुळे जनता निकालाकडे सर्वांचंच लक्ष आहे काल आणि आज देखील बैठक होणार आहे पाहायला गेलं तर अपक्ष खास ठरू शकतात त्यामुळे प्रकाश आंबेडकर देखील म्हणतात ज्याची संत असेल त्याच्यासोबत आम्ही जायला जायलाच स्वागतच आमच्याकडे एकंदरीतच अपक्षांची महत्वाची भूमिका असणार आहे कारण असं तर प्रत्येक पक्ष म्हणतात की अपक्ष आमच्या संपर्कामध्ये आहे संजय म्हणतात आमच्या संपर्क मध्ये सगळेच अपक्ष द्या त्या पोझिशन येते बघा आमचं म्हणणं आम्ही एकशे साठ वर त्यामुळे अपक्ष आमचेच मित्र असणार असतील अपक्ष असतील दुसरीकडे गुलाबराव पाटील म्हणतात की आम्हाला अपक्षाची गरज गुलाबराव पाटील काय म्हणतात शिरसाट काय म्हणतात देवेंद्र फडणवीस काय म्हणतात मी काय भाजपचा का शिवसेनेचा प्रचारक येतो मी माझ्या पक्षाची भूमिका आणि एमबीए भूमिका मांडू शकतो मी पलीकडच्या का मांडतो महाराष्ट्रात टक्केवारीच प्रमाणात पाच सासष्ट पाच टक्के अगोदर पासष्ट पॉईंट दोन टक्के होते आता तिसरा बदल घडणार आकडेवारी टक्केवारी निवडणूक यंत्रणे जर याद्या व्यवस्थित केल्या तर टक्केवारी नव्वद टक्क्यावर जाईल आधुनिक महाराष्ट्रामध्ये अजूनही नाव शोधावी लागतात आधुनिक महाराष्ट्रामध्ये अजूनही नावाचे घोटाळे होतात मध्ये घोटाळे होतात हे काही ह्या ही जी स्वतंत्र संस्था आहे निवडणूक आयोग याला शोधणार नाही शो निवडणूक संपल्या संपल्या निवडणूक आयोगाने काम सुरू केलं पाहिजे कोण कुठे राहते याचा परमनंट ऍड्रेस शोधून काढला पाहिजे छानशा अशा वोटर लिस्ट बनवल्या पाहिजे लोक आपाप मदत काय माझा दोन पैशाचा विश्वास सव्वीस नोव्हेंबरच्या रात्री बारा वाजेपर्यंत सरकार स्थापनेचे सुपस्कार झाले पाहिजे ना तर सव्वीस तारखेला रात्री बारा वाजता राष्ट्रधून मी काळजी करू नका काल काय तेवीस तारीख

स्वस्थता हे खरंच विचारात घेऊन आता आपण स्ट्रेट बॅलेट पेपर वर जायला आहोत टीव्ही मिशन कंप्लीट फेल झाल्या आहेत लाइनीच्या लाईनी लागलेल्या असतात एक एक धीरे धीरे दोन दोन तास लोकांना लाईनीत उभं राहावं लागतं अतिशय वाईट परिस्थिती असते जेव्हा आपण मतदान केंद्रावर जातो विषयाचं प्रमाणपत्रच बाहेर पडावं असं केलं तर तसं असतं पाच सात हजाराचा आणि उमेदवार डिक्लेअर केला ह्या जिंकला तो बाहेर जातो रिकाउंटिंग मागतो आणि तो, तो जर सत्ताधारी पक्षातला असेल तर तिथला माणूस बरोबर रिकाउंटिंग मध्ये पाठवतो जिंकलेल्या माणसाला आरून ठाकतो अनेक ठिकाणी घडलेलं सर घडलेल्या राहुल मुंबईला स्वप्न पाहतायत गरज बसली तरी गरज नसली तरी अपक्ष आमदार आमच्याच बाजार असणार माहिती माहिती हे बघा महायुतीकडे पैशाचे पेटारे पेटारे त्याच्यामुळे त्यांना काय अपेक्षांचे संबंध साधायला आणि पैसे द्यायला त्यांचं काय मागच्या वेळेस सत्तांतर झाल्यानंतर शिंदे गटातील सगळेच आमदार गुवाहाटीला गेलेले बाहेर नाही तर आम्ही आता दुसरा प्रदेश पाहू आमचा देश संजय शेतकटाचा कोणाच्या मनात काय माहित नाही जेव्हा काल बावनकुळे म्हणतात कि देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होती तेव्हा साहजिक आहे एकनाथ शिंदेच्या गटात अस्वस्थता पसरणारच कोण काय भूमिका घेईल तेवीस तारखेनंतर हे सांगणं फार कठीण का मुख्यमंत्री का दिल्ली कराव आम्हाला तरी करणार नाही करावी लागणार नाही इथन आणि ते पण तसं काय नाही फोनवर सांगतात साहेबांची स्टाईल फार वेगळी बाकी कुठे जातील शिवसेनेवाले तिथन उठले की मातोश्री संपला विषय काँग्रेस वाल्यांना काँग्रेस मोठा पक्ष आहे राष्ट्रीय पातळीवर बीजेपी नंतर आताच्या घडीला दोन नंबरचा पक्ष खरा अठराशे पंच्याऐंशी सालापासून या देशामध्ये एकमेव पक्ष काँग्रेसच होता आठवडे म्हणतात ते आता मुख्यमंत्री कुठली चर्चा झाली त्या अगोदर त्यांची चर्चा झाली असेल नसेल मी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार सांगितला तुम्हाला त्याच्याने चर्चा